दुबई एअर शोमध्ये भारतीय हवाई दलाचं तेजस लढाऊ विमान कोसळलं.
दुबई येथे आंतरराष्ट्रीय दुबई एअर शोमध्ये सहभागी झालेल्या भारतीय हवाई दलाच्या तेजस लढाऊ विमानाचा आज शुक्रवार एकवीस नोव्हेंबर भीषण अपघात झाला. हवाई सादरीकरण करत असताना स्थानिक वेळेनुसार दुपारी दोन वाजून दहा मिनिटांच्या सुमारास हे विमान जमिनीवर कोसळले. या दुर्घटनेत विमानाचा वैमानिक गंभीर जखमी झाला आणि दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला, अशी माहिती भारतीय हवाई दलाने दिली. भारतीय हवाई दलाने या घटनेनंतर तात्काळ निवेदन जारी केले. हवाई दलाने या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केले. आज दुबई एअर शोमध्ये हवाई सादरीकरण दरम्यान भारतीय हवाई दलाच्या तेजस विमानाचा अपघात झाला. या अपघातात वैमानिक गंभीर जखमी झाला आणि दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. या जीवितहानीबद्दल भारतीय हवाई दल अत्यंत दुःखी असून या दुःखद प्रसंगी आम्ही शोकाकुल कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, असे I A एफच्या प्रवक्त्याने सांगितले. दुसरीकडे हवाई दलाने अपघाताच्या नेमक्या कारणांचा शोध घेण्यासाठी तातडीने चौकशी आयोग स्थापन करण्याचे आदेश दिले.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.